एखाद्या शाळेसाठी पत्र्याची आवश्यकता असेल तर त्या शाळांना पत्रे देऊन विद्यार्थ्यांसाठी सावली करून दिली. एवढंच नाही तर काही शाळेंना बेंचेस दिल्या. यासाठी त्यांनी विविध फंडातून निधी उपलब्ध करून कोणतंही राजकीय पद नसताना केवळ मोहोळ मतदारसंघातील गोरगरीब जनतेसाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून दिला. ऐन उन्हाळ्यामध्ये मोहोळ मतदारसंघामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावत असताना राजाभाऊ यांनी स्वखर्चातून वीस हजार लिटरचे पंचवीस टँकरद्वारे मतदारसंघातील लोकांची तहान भागवली. यामुळे राजू खरे यांचं नाव मोहोळ मतदारसंघातील जनतेच्या हृदयात सोनेरी अक्षरानं कोरलं गेलं. अनेक रुग्णांसाठी स्वतःच्या जवळचा निधी दिला व रुग्णांना जीवदान देण्याचं काम केलं. अनेक गोरगरीब जनतेच्या मुलांसाठी शैक्षणिक मदत केली. त्यामुळे जनतेला आपणास खऱ्या अर्थानं राजाभाऊ खरे आपले वाटू लागले. जनसामान्य जनतेमध्ये राजाभाऊ खरे यांचं नाव तळागाळापर्यंत पोहोचलंय. या सर्व सामाजिक कार्याचा फायदा राजाभाऊ खरे यांना झाला. एक तरुण युवक समाजासाठी काय करू शकतो हे त्यांनी निवडणुकीपूर्वीच आपल्या कामातून दाखवल्यानंच मोहोळ मतदारसंघातील जनतेनं राजू खरे यांना कामाची पोचपावती म्हणून मोहोळ मतदारसंघातील जनतेनं त्यांना मुंबईच्या विधानभवनात प्रचंड विजयी करून पाठवलं.